बरोबर व्यक्तीपर्यंत गेली आपली रील, कारण तुमचं पण हॉटेलवर प्रेम दिसतंय, तेव्हाच आपली रील तुमच्यापर्यंत आली आहे ना. Hotel चालवणं म्हणजे शांत डोकं आणि तोंडात साखर. सोबत तुमचा 30 लोकांचा स्टाफ असतो, त्यांना नीट हँडल करणं, त्यांच्याकडनं कामं करून घ्यायला आणि त्यांनी ऐकायला, या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. सगळ्यांना एकत्र घेऊन काम करायचं असतं. एवढी छोटी छोटी आणि महत्त्वाची कामं असतात ना, त्यातली एक दोन जरी कामं राहिली तरी लफडं होतं. किचन सुरू होण्याआधी दाल आणि राईस बॉईल करून घेणं, त्यानंतर तंदूर डिपार्टमेंटवाले पीठ मळून घेतात, भट्टी सुरू करतात. सगळ्या भाज्या म्हणजे ग्रीन बीन्स, कॅरेट, बटाटा, मशरूम किंवा अजून काय असतील अशा लागणाऱ्या गोष्टी बॉईल करून घेणं. आल्या आल्या आमच्या स्टाफचं काम चालू होतं, कारण किचन क्लिनिंग आम्ही रात्रीच करून घेतो. याला म्हणतात सेटिंग टेबल. यासाठी लागणारं प्रत्येक कटिंग वेगळं असतं, ते रेडी करून ठेवायचं असतं. स्टाफला स्टार्टपासून जर बरोबर ब्रीफ केलं ना तरच सिस्टीम लागते आणि मग कुठं पुढं जाऊन Hotel ऑटो पायलट व्हायला मदत होते. तुम्ही जर नवीन असाल ना, अजिबात टेन्शन घेऊ नका. पार अबकडेपासून सुरुवात असू द्या, मी शिकवल काय लागेल ते. मयूर शेट रत्नपारखी, महाराष्ट्रामधले टॉपचे कन्सल्टंट आणि मी एका प्रोजेक्टवर काम करतोय. लवकरच त्याचे डिटेल्स पण तुमच्यासोबत शेअर करेल, कारण ते तुमच्यासाठीच तरी. हॉटेलबद्दलचे खरे व्हिडिओ बघायचे असतील तर आत्ताच फॉलो करून ठेवा.